तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
आगामी गणेशोत्सवानिमित्ताने ठाणे परिमंडळ 4 मध्ये अंबरनाथ शहर गणेशोत्सव समन्वय समितीच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अंबरनाथ, उल्हासनगर तसेच बदलापूरमधील एकूण 261 सार्वजनिक गणेश मंडळांनी उपस्थिती लावली होती. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना या सणाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये, तसेच परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही मार्गदर्शक बैठक आयोजित करण्यात आली होती. देशभरात गणेशोत्सव हा सण मोठा धूमधडाक्यात साजरा केला जातो. मात्र सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना या सणाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये, तसेच कोणताही अनुचित प्रकार समाजात घडू नये यासाठी परिमंडळ 4 अंतर्गत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उल्हासनगर, अंबरनाथ तसेच बदलापूर पालिकेचे अधिकारी, अग्निशमन विभागाचे अधिकारी, वाहतूक विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, प्रांत अधिकारी तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सदस्य उपस्थित होते. या बैठकीत गणेश मंडळांना महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या, त्याचबरोबर मार्गदर्शनही करण्यात आले. दरम्यान सणाचे पावित्र्य राखत गणेशोत्सव साजरा करावा अशा प्रकारच्या सूचना उपस्थित अधिकाऱ्यांनी मंडळांना आणि नागरिकांना केल्या आहेत. तर सार्वजनिक गणेश मंडळांनीही सण साजरा करताना येणाऱ्या समस्या या बैठकीत मांडल्या. तशाच या समस्यांवर तोडगा काढण्यासाठीही पोलीस प्रशासनाला विनंती केली. ही बैठक अंबरनाथ पश्चिम कृष्णा मॅरेज हॉल येथे पार पडली.
गणेशोत्सव हा जो येणारा आहे आपल्या 7 तारखेपासून, त्यानिमित्ताने गणेश मंडळाची जी रचना आहे, त्यांचे जे गणेश मूर्तींची जी सुरक्षा करायची आहे त्यासाठी CCTV स्वयंसेवक नेमणे, महिलांच्यासाठी वेगळी रांग नेमणे, स्वतंत्र स्वयंसेवक नेमणे अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर गणेश मूर्तीचे जे पावित्र्य आहे ते राखण्यासाठी प्रत्येकाने सतर्क राहायला पाहिजे आणि गणपतीच्या तुमची मिरवणुकांमध्ये कोणी मद्यसेवन करून अश्लील हावभाव करू नये या संदर्भात सांगितलेलं आहे. डीजेच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच गणेशोत्सव जो आहे हा याचं स्वरूप जे आहे ते प्रबोधनकारी असावं म्हणून वेगवेगळ्या ज्या समाजातल्या समस्या आहेत त्या संदर्भामध्ये देखावे असावे, त्या संदर्भामध्ये जे काय आहे त्या संदर्भामध्ये आपण लोकांनी म्हणजे त्याला काय म्हणता येईल, संवाद, त्याच्यानंतर काही पोस्टर्स वगैरे अशी लावता येतील का, हेल्पलाईन ठेवता येतील का, अशा प्रकारच्या काही गोष्टी त्यांना करण्यासाठी सांगितलेल्या आहेत. हा तरुणाईचा उत्सव आहे आणि तरुणाईच्या उत्सवामध्ये सगळ्यांनी तरुणाई आपली ऊर्जा दाखवलीच पाहिजे, परंतु ह्या ऊर्जामध्ये कुठल्याही प्रकारे दारू पिऊन कृत्रिम प्रकारे येणारी ऊर्जा वापरू नये असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तक्रारी तर बऱ्यापैकी एकसारख्याच आहेत, कारण गणेश मंडळाचे कार्यकर्ते दरवेळेला जेव्हा गणेशोत्सव साजरा करतात तेव्हा त्यांना प्रशासनाकडनं अपेक्षा असतात, रस्ते व्यवस्थित असावेत, लाईट असावेत, लाईटचे रिफंड असावे, पोलिसांकडनं सुरक्षा असावी, नियम व्यवस्थित सगळ्यांनी पाळलेले असावेत, ध्वनी प्रदूषणाचे जे काही नियम आहेत त्याच्या बाबतीत ते प्रत्येकाचे जे आहेत ते साधारणतः तशाच प्रकारचे त्यांच्या मागण्या आहेत आणि एकमेकांशी आम्ही समन्वय साधून अतिशय चांगल्या प्रकारे हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी लोकांच्या बरोबर बैठका घेतलेल्या आहेत आणि गणेश मंडळाचे पदाधिकारीसुद्धा पोलिसांना सहकार्य करण्याच्या भूमिकेत दिसून येतात.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.